प्रकारचं साहित्य या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. हे एक अर्जदार आहेत आणि यांना जे साहित्य मिळालेलं आहे, बांधकाम कामगार नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह, ज्याला काही जण संसार बाटली म्हणतात, काही जण जे गृहोपयोगी साहित्य असं म्हणतात, तर हे जे भांडे आहेत हे मिळालेले आहेत. तर या संदर्भातील सविस्तर माहिती अगोदर तुम्हाला भांडे कसे आहेत, क्वालिटी कशी आहे हे दाखवतो आणि त्यानंतर या योजनेसाठी अर्ज कसा करावा या संदर्भातील सविस्तर माहिती सांगतो. तर हे एक दोन तीन चार एकदम चांगल्या क्वालिटीचे जे ग्लास आहेत ते या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यानंतर हा एक ओरगाळा आहे पाणी घेण्यासाठी. हे बघा, हे वाटे आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एकदम जड अशा वाट्या आहेत. आणि विशेष म्हणजे याच्या मागून जे शिक्का आहे ना, तर याच्यावर बांधकाम कामगाराचा शिक्का आहे बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. हे बघा, प्रत्येक भांड्यावरती शिक्का आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, दिसतंय का?
हो.
अशाच प्रकारे संपूर्ण भांड्यावरती या ठिकाणी शिक्के आहेत. म्हणजे जेन्युइन आहे, एकदम ओरिजिनल, एकदम अस्सल भांडे या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे असं नाही की बाबा चला मार्केटमधून आणले आणि टाकून दिले, असं काही नाही. एकदम चांगल्या प्रकारचे भांडे या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर हा बघा, हा एक पीप आहे, पीप नाही म्हणता याला, डबा आहे. हा पीप आहे पाणी साठवणुकीसाठी, हा डबा आहे. आणि हे एकदम पॅक बंद झालेले आहे सगळं,
केला कट.
एकदम फिटिंगमध्ये असल्यामुळं या ठिकाणी हे थोडं उघडण्यास अवघड जाते. त्यामध्ये अजून काही साहित्य आहे, त्यामुळं हे या ठिकाणी ओपन करून दाखवणं गरजेचं आहे. इथं कसं काय झालं, आता चेपलंय बहुतेक, ते काहीतरी दणका बसला त्याच्यावरती, त्यामुळं ते काही उघडत नाही. याच्यामध्ये काही भांडे आहेत, ते तुम्हाला जर दाखवले असते तर अजून सोपं गेलं असतं. चेपलंय बहुतेक. हे बघा, या ठिकाणी याच्यावर पण बांधकाम कामगार शिक्का आहे. चला हे नंतर बघूया, अजून बाकीचे जे साहित्य ते बघूया. या पराती आहेत, हे बघा पराती बी एकदम जेन्युइन, प्रत्येक याच्यावर शिक्का, एकदम जड परात. हे बघा प्रत्येक याच्यावर शिक्का. ह्या सर्व हे सर्व भांडे तुम्हाला देखील मिळू शकतात. तुम्ही जर बांधकाम कामगार नोंदणी केली तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. बांधकाम कामगार नोंदणी कशी करावी या संदर्भातील सविस्तर माहिती आपण Digital DG YouTube चॅनलला ठेवलेली आहे. यासाठी नव्वद दिवसात सर्टिफिकेट हवं असतं. त्यानंतर तुमचा ration card, Aadhaar card, bank passbook, photo हे सर्व त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं. एकदा का हे अर्ज तुम्ही केला की तो डब्ल्यू एफ सी कार्यालयात जातो. त्या ठिकाणी तो अर्ज जर ॲक्सेप्ट झाला, स्वीकारला तर तुम्हाला तुमच्या डॅशबोर्डला म्हणजे लॉग इन करून त्या ठिकाणी एक रुपया पावती पेमेंट करावं लागतं. एक रुपया पेमेंट केल्यानंतर तो तुमचा जो बांधकाम कामगाराचा अर्ज आहे तो सक्रिय होतो. सक्रिय झाला की मग ज्या पद्धतीनं बांधकाम कामगार ह्या ज्या भांडी योजना आहेत तर अशाच प्रकारे इतरही ज्या योजना आहेत, समजा बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपये असतील, बांधकाम कामगारांना घरकुल योजना असेल, बांधकाम कामगाराचं स्वतः लग्न जर झालं तर त्यासाठी तीस हजार रुपये असतील, विमा असेल, इतर अजूनही बऱ्याच योजना आहेत. या योजनांचा लाभ तुम्ही जर बांधकाम कामगार नोंदणी केली तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतो. या ठिकाणी अजून एक, एक कुकर आहे स्टेनलेस स्टीलचं. हे बघा एकदम जाड असं कुकर आहे आणि हा डबा आहे. त्यानंतर या ठिकाणी पातेले आहेत, त्याला भगोनही म्हणतात.
आणि विशेष म्हणजे प्रत्येक भांड्यावरती बांधकाम कामगाराचा शिक्का, याचा अर्थ असं नाही की बाबा चला की हे भांडे आणले आणि हे बदल केले, असं काही नाही. फक्त एकमेव या ठिकाणी हे कुकर आहे जे वेगळ्या कंपनीचं आहे आणि या कुकरवरती शिक्का नाही, मास्टर कंपनीचं आहे. एकदम सॉलिड आहे, एकदम जड आहे. हे बघा, हे पातेले आहेत. जड झालं पण काय बाकी? हा, पराती आहेत अजून. हे टिपावरलं झाकण आहे. त्यानंतर हे मला वाटतं हा स्वयंपाक करण्यासाठी जे पीठ मळतो ना आपण त्यासाठी.
मोठी पारा.
त्यानंतर कढई आहे बघा, कढईवर मागून देखील शिक्का आहे. त्यानंतर हे पातेल्यावर झाकण आहे. हे काय, हा हे मसाले ठेवण्यासाठी बघा, मसाले ठेवायचे जे गृहिणी ठेवतात ना प्रत्येक वेळेस मसा मसाले, हे वेगवेगळ्या वाट्या आहेत बघा, हे बघा. आणि एकदम छान अशा वाट्या, एक दोन तीन चार पाच सहा, हे बघा. हे काही झाकणं आहेत पातेल्यावरती ठेवण्यासाठी. हे बघा, अजून काय बाकी शिल्लक अजून यामध्ये अजून काही साहित्य आहे, परंतु ते आणताना त्याच्यावर काहीतरी दणका बसला म्हणून किंवा ते ओपन होत नाही, पॅक झालेलं आहे. आणि जास्त वेळ जर गेला तर आपले जे युजर आहेत ते म्हणतील टाइमपास होतोय, त्यांचा उगाच टाइमपास होईल. त्यामुळे याच्यात जे आहे ते राहू द्या, एकदा ट्राय करून बघूया. नाही जमत नाही ते. त्यानंतर हे आहे, यामध्ये हे चमचा आहे भात घेण्यासाठी आणि हा एक चमचा आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी तर गृहोपयोगी जे संच म्हणतात तो संच या ठिकाणी शासनाने बांधकाम कामगार विभागांना बांधकाम कामगार विभागाच्या वतीने जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना हा संच दिलेला आहे. आजही बरेच बांधकाम कामगार असे आहेत की त्यांनी नोंदणी केलेली नाही, परंतु ते स्वतः बांधकाम कामगार आहेत. परंतु अनेक बांधकाम कामगारांना अशा योजनापासून वंचित राहावं लागतं आणि ही एक मोठी शोकांतिका आहे. तुम्ही जर बांधकाम कामगार म्हणून काम करत असाल तर लगेच तुमचा ऑनलाईन अर्ज सादर करून द्या. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी नव्वद दिवसात सर्टिफिकेट हवं असतं. त्यानंतर तुम्हाला तुमचा पासबुक अपलोड करायचं असतं, तुमचं राशन कार्ड अपलोड करायचं असतं. आत्ता जी प्रोसेस सांगितली, तर हे करण्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगाराची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जायचं. या संदर्भातील सविस्तर माहितीचे व्हिडिओज आपण आपल्या Digital DG YouTube चॅनलवर अपलोड केलेले आहेत, त्या ठिकाणी ते व्हिडिओज बघा. केवळ हीच योजना नव्हे तर अजूनही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी योजना आहेत, परंतु या योजनेचा लाभ कसा घ्यावा या संदर्भात आपल्या आपले जे बांधकाम कामगार आहेत त्यांना माहिती नसल्याने अशा योजनापासून ते वंचित राहू शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. तुम्ही या ठिकाणी बऱ्याच ठिक बऱ्याच वेळेस मला अनेकांचे मेसेज येतात की आम्ही अर्ज केला परंतु आम्हाला अजूनही त्या ठिकाणी भांडे मिळालेले नाही. तर तुम्ही काय करा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ही ऑफलाईन योजना आहे. बांधकाम कामगार मंडळाच्या काही योजना ज्या आहेत त्या ऑनलाईन आहेत, जसं शिष्यवृत्ती असेल, त्याच्यानंतर इतर काही योजना असतील त्या ऑनलाईन आहेत आणि भांडे असतील, पेटी असेल, तर ह्या योजना ऑफलाईन आहेत. तर आता विचार जर केला तर हा गृहोपयोगी जो संच आहे याचा तुम्हाला एक बायोमेट्रिक होते, त्या ठिकाणी तुम्हाला एक संमतीपत्र लिहून द्यावं लागतं की बाबा अशा अशा प्रकारचं मला हे भांडे मिळालेले आहे, त्या भांड्यावरती या संमतीपत्रावरती तुमची सही, तुमच्या घरात किती जण आहेत, किती जणांकडे हा नोंदणीकृत I D आहे, क्रमांक आहे, तो क्रमांक टाकायचा, नाव टाकायचं, त्यांचा आधार नंबर टाकायचा आणि ज्यावेळेस तुमचं बायोमेट्रिक होईल त्यावेळेस तो अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागतो. तुमचं थंब इम्प्रेशन होतं, वेब कॅमेरा तुमचा फोटो काढला जातो आणि त्यानंतर मग ही योजना अप्रूव्ह झाली की तुम्हाला अशा प्रकारचा संच हा डिलिव्हर केला जातो. तर या योजनेची माहिती घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये एक डब्ल्यू एफ सी कार्यालय असतं, बांधकाम कामगार कार्यालय असतं, त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही या योजनेसंदर्भात माहिती घेऊ शकता. केवळ यो-, हीच योजना नव्हे तर एकदा का तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झाली तर तुम्ही अशा अशा प्रकारच्या अनेक योजनांचा लाभ घेऊ शकता. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच लोकांना या योजनेची माहिती नसते. आपण आपल्या Digital डीजीवर यूट्यूब चॅनलवर या योजनेसंदर्भात कसोशीने प्रयत्न केलेला आहे की बांधकाम कामगारांना ज्या योजना आहेत त्या योजनेस त्यांनी माहिती त्यांना माहिती मिळावी, त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि त्यांना जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी बांधकाम कामगार विभागाच्या ज्या योजना आहेत, विशेषतः इमारत बांधकाम, तर त्या योजना संदर्भातील जे फॉर्म असतील किंवा अर्ज करण्याची प्रोसेस असेल तर या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचा संच हवा असेल तर सगळ्यात अगोदर तुमची बांधकाम कामगार नोंदणी म्हणून म्हणून नोंदणी करून घ्या. आता बांधकाम कामगार नोंदणी करायची म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी ग्रामसेवक जे आहेत ते सह्या देत नाहीत आणि सह्या न दिलं तर पुढे तो अर्ज जात नाही. तर हा एक मॅटर आहे. हा एकदा सॉल्व्ह झाला की तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर अशा प्रकारचं हे साहित्य होतं, हे तुम्हाला लाईव्ह दाखवायचं होतं म्हणून या ठिकाणी आपण लाईव्ह आलेलो आहे. आणि मगाशी मी जे बोललो की फक्त कुकर जे आहे ते वेगळ्या कंपनीचं आहे, तर याच्यावर देखील शिक्का आहे. बांधकाम कामगार तो बघितलं नाही, त्याच्यावरती मास्टर मास्टर लिहिलेलं आहे. मला वाटलं हे वेगळं आहे की काय, परंतु याच्यावर देखील बांधकाम कामगाराचा शिक्का आहे. म्हणजे सगळे जे भांडे आहेत ते जेन्युन आहेत, ओरिजिनल आहेत, अस्सल आहेत. चला थांबूया इथेच. धन्यवाद.
त्या डब्यामध्ये चारा यात.
बोलू का? बोलू का?